कोगनोळीत नरसिंह यात्रेची सांगता. चार दिवस धार्मिक कार्यक्रम, सासनकाठीचा मान. नरसोबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात गुलाल, खारीक, खोबरे उधळणीत नरसिंह यात्रेची कोगनोळी येथे सांगता झाली. सांगवडे, तालुका करवीर येथील प्रसिद्ध देवस्थान नरसिंह यात्रेचा सासनकाठीचा मान कोगनोळी येथील मगदुम गल्लीतील अभिजित चिंचणे यांच्याकडे होता. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सासनकाठीची विधिवत पूजा, आरती करून उभी केली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. शुक्रवार तारीख अठरा रोजी सकाळी यात्रेचा मान असणारे अजित चौगुले व अन्य भाविक भक्त सासनकाठीसह सांगवडे यात्रेसाठी रवाना झाले. शनिवार तारीख एकोणीस रोजी सकाळी नऊ वाजता सासनकाठीसह भाविकांचे आगमन कोगनोळी येथे झाले. ढोलहालगी कैताळाच्या निनादात सासनकाठीची मिरवणूक काढली. मिरवणूक मुख्य बस स्थानक, लोखंडे गल्ली, मगदुम गल्ली येथे आणण्यात आली. या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यात्रेचा मुख्य मान असणाऱ्या अजित चौगुले यांना त्यांच्या घरी सवाद्य मिरवणुकीने सोडण्यात आले. महावीर चौगुले यांच्या वतीने उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील, अभिजित पाटील, अण्णासाहेब पाटील, अभिजित चिंचणे, बाबासो पाटील जनाब, प्रमोद पाटील, महावीर पाटील, सनी चिंचणे, प्रशांत चिंचणे, महावीर चिंचणे, रावसाहेब चिंचणे यांच्यासह अन्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.